पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देशाला स्वातंत्र्य मिळालं पण अजून पण आम्हाला या गावात त्या गावात जायचं म्हटलं अवस्था बिकट देशाचे सगळे देश स्वातंत्र्यावर भाषण करतील दे, पण देशाची अवस्था काय आहे भगदेव नदीवर पूल आहे आज आमची मुलं शाळाला पडायला घालवायला जाण्याला भरपूर आम्हाला अडचण पडते तर ह्या पुलाचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे जर ह्या पुराचं काम लवकर नाही झालं आता आमचे मित्र तालुका पंचायत इलेक्शन आम्ही गाडी एक सुद्धा गावात येऊ देणार नाही आणि ह्याच्यावर आमची तुम्ही लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे आणि पूल मोठा झाला पाहिजे बंद पडते की आमच्या गावात टोटल तिकडे गेलं तर नदीला वडायचं पाणी करून तिकडे गेलं तर नदीला पाणी आहे परिस्थिती साधारण पेशंट असतो शाळेला असू द्या काही थोड्या थोड्या काम की काही ना काही उकळ्या जावं लागत औषध बंद करलो या विद्यार्थी असतील किंवा मी असेल आम्ही पंधरा ऑगस्ट साजरा करायला शाळेवर जायचं कसा ध्वजारोहण करायचा कसा म्हणजे स्वातंत्र्य देशाला मिळालंय पण भारतातल्या स्वातंत्र्यातल्या गावाची अवस्था काय आहे मूळ प्रश्न आमचा मूलभूत मागणी आमची पुलाची उंची वाढवावी काय मागून मागून मागितलंय सोनं मागितले साधी मागितली पैसा मागितला सरकारकडे आमची मागणी काय या पुलाची गेल्या कित्येक वर्षापासून उंची उंची कमी आहे नाही त्यांना व्यापाऱ्यांना बाहेर जाता येत नाही नोकर येत नाही शेतकऱ्यांचा प्रश्न आहे जर कुणाच्या घरामध्ये काय झालं दुर्दैवाने तर हॉस्पिटलला ठेवून म्हणजे परिस्थिती एकनायचे का आणि का उगावती हो नदीच्या पुराच्या उंची मान्य नाही केली या ठिकाणी या पुराच्या उंचीच्या मागणीचा प्रस्ताव निवेदन नाही त्याच्यावर ठोस निर्णय घेतला नाही जिल्हा परिषद पंचायत बोरगाव ग्रामस्थ बहिष्कार बहिष्कार